चला, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर 66 नंबरचं आपण लेक्चर आज चालू करतो आहे. ओके, Vijaypath Prabodhini पुणे यांच्याकडून आपल्याला डेली लेक्चर सिरीज मिळत असते. काल आपलं लेक्चर झालं नाही, त्यामुळे आज आपण दोन लेक्चर कंटिन्यू घेणार आहोत. RRB Group D परीक्षा मोफत सिरीज तुमच्यासाठी चालू आहे आपली. विषय आहे सामान्य ज्ञान, ज्याला आपण GS म्हणजे GK म्हणतो. 66वा हा भाग तुमचा आहे. <coughs> रेल्वे भरतीच्या ग्रुप डी, NTPC तसेच सर्व परीक्षेतील PYQच्या प्रश्नांचा अभ्यास आपण या सिरीजमध्ये करतो आहे. मार्गदर्शक आहे आपले sachin kurund sir, जे की राज्यकर निरीक्षक आहेत, ST आहेत. मी स्वतः मनीष मानकर, कृषी प्राध्यापक, तुमच्यासमोर ही लेक्चर सिरीज प्रेझेंट करतो आहे. पहिला प्रश्न तुमच्यासमोर आहे मित्रांनो, परंतु हा प्रश्न सोडवण्याआधी तुम्हाला व्हिडिओला लाईक करणं खूप महत्त्वाचं आहे, जो की आपला रूल आहे. त्यानंतर जर तुम्ही आपलं Vijaypath Prabodhini हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओच्या खालील काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करणे खूप गरजेचं आहे. कमेंटमध्ये प्रेझेंटीचा पी टाकून द्या, जेणेकरून मला समजेल कोण कोण लेक्चरला आलाय. पहिला प्रश्न वाचायला सुरुवात करा. पहिला प्रश्न वाचून, ऑप्शन वाचून या प्रश्नाचं उत्तर देण्याचा तुम्ही प्रयत्न करा. तुमच्याकडे एक 10 सेकंद आहेत. 10 सेकंदामध्ये हा प्रश्न वाचून तुम्ही या प्रश्नाचं उत्तर देण्याचा हा प्रयत्न इथं करायचा आहे. चला लवकर लवकर फास्ट फास्ट सर्वांनी या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे. या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न तुम्हाला करायचा आहे. चला लवकर लवकर फास्ट फास्ट सर्वांनी या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. ओके, बघा, डोबेरायनरच्या त्रिकांच्या नियमासाठी क्लोरीन, ब्रोमिन आणि आयोडीनचा योग्य क्रम निवडा. म्हणजे डोबेरायनर जो आहे, हा सायंटिस्ट जो आहे, हा त्रिकांचा नियम वापरतो. त्याच्यामध्ये क्लोरीन, ब्रोमिन आणि आयोडीनचा योग्य वापर कसा करतात किंवा कसा क्रम असतो हे तुम्हाला या प्रश्नामध्ये विचारलेलं आहे. तर या प्रश्नाचं अगदी सोप्या पद्धतीने उत्तर तुम्हाला आलं पाहिजे. <coughs> तर बघा, क्लोरीन आधी येतो, ब्रोमिन आणि आयोडीन असा याचा क्रम असतो, म्हणून ऑप्शन क्रमांक 1 हे तुमचं अगदी बरोबर येणार आहे. ठीक आहे. <coughs> प्रश्न क्रमांक 2, वस्तू ध्रुवावरून अंतर्वक्र आरशाच्या नाभीकडे हरवल्यामुळे संगत प्रतिमा रिकामी जागावरून सरकते आणि प्रतिमा रिकामी जागा असते. ध्रुव ते अनंत वास्तव आणि उलट, अनंत ते ध्रुव आभासी आणि सरळ, ध्रुव ते अनंत आभासी आणि सरळ, ध्रुव अनंत ते ध्रुव वास्तव आणि उलट. तर या प्रश्नाचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक 3, ध्रुव ते अनंत आभासी आणि सरळ. प्रश्न क्रमांक 3, <coughs> प्रकाष्ठ वाहिन्या जलरोधक कशामुळे होतात? ज्या प्रकाष्ठ वाहिन्या असतात किंवा प्रकाष्ठ प्रकारच्या ज्या वाहिन्या असतात त्या जलरोधक कशामुळे होत असतात? तर सेल्युलोज, सुबेरिन, क्युटीन, लिग्निन कशामुळे होत असतात या प्रश्नाचं उत्तर अगदी तुम्हाला द्यायचं आहे. तर त्या लिग्निनमुळे होत असतात. प्रश्न क्रमांक 4, HIV एड्सचा प्रसार टाळण्यासाठी अनेक पद्धतींचा अवलंब केला जातो. नमूद केलेल्या पद्धतीपैकी कोणती पद्धत चुकीची आहे? <coughs> आम्ली पदार्थांच्या म्हणजे ड्रग अब्यूजच्या माध्यमातून संक्रमण, विशेषतः सुया <coughs> सामायिक करणे रोखायला हवे.
HIV संक्रमित डासाच्या चावापासून बचाव करण्यासाठी मच्छरदाणी वापरणे, जबाबदार लैंगिक वर्तन स्वीकारणे, कान टोचणे, ॲक्युपंक्चर आदीसाठी वापरली जाणारी उपकरणे वापरण्यापूर्वी ती निर्जंतुक करणे आवश्यक आहे. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला निवडायचं आहे, चुकीचं तुम्हाला यापैकी निवडायचं आहे. तर ऑप्शन क्रमांक 4, ऑप्शन क्रमांक 2, HIV संक्रमित डासांच्या चावापासून बचाव करण्यासाठी मच्छरदाणी वापरणे, काही गरज नाही याची. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 5, खालीलपैकी कोणत्या प्रमुख नदी प्रणालीच्या समूहाने भारताच्या उत्तर मैदानाची निर्मिती केली आहे? तो समूह तुम्हाला ओळखायचा आहे, कुठल्या समूहानं त्याची निर्मिती केलेली आहे. कावेरी गंगा तापी, सिंधू गंगा कावेरी, सिंधू गंगा गोदावरी, नर्मदा गंगा ब्रह्मपुत्रा, सिंधू गंगा ब्रह्मपुत्रा. तर या प्रश्नाचं अगदी योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4. चला लवकर लवकर सर्वांनी लाईव्ह यायचं आहे, जेणेकरून हे लेक्चर तुमच्या खूप कामाची असेल. प्रश्न क्रमांक 6, <coughs> खालीलपैकी कोणत्या नवीनीकरण योग्य नसलेला ऊर्जा स्रोत आहे? ओके, कोळसा, नैसर्गिक वायू, पेट्रोलियम, पवन. नवीनीकरण नसलेला ऊर्जा स्रोत तुम्हाला इथं सांगायचं आहे. तर याचं उत्तर आहे पवन, म्हणजेच विंड एनर्जी. प्रश्न क्रमांक 7 बघण्याआधी एका मिनिटात पुस्तकाची ॲडव्हर्टाइजमेंट करतो. Railway bharti बोर्ड म्हणजे RRB group D special यासाठी 120 प्रश्नपत्रिकांचा संच आपण तयार केला आहे. मागील झालेला ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेमधून असणारं असं एकमेव दर्जेदार पुस्तक आहे. Railway bharti board RRB special group D 120 प्रश्नपत्रिका संच गणित बुद्धिमत्ता या स्पष्टीकरणासहित आपण तयार केला आहे. किंमत आहे फक्त आणि फक्त 500 रुपये. विजयपथ पब्लिशिंग पुणे यांनी हा तयार केलेला आहे. विकास सिंदाळकर सर, sachin kurund सर आणि पवन देशपांडे सर याचे लेखक आहेत. हे पुस्तक जर तुम्हाला घ्यायचं असेल तर 9075381000 या व्हॉट्सअप क्रमांकावर मेसेज करायचं आहे, पुस्तक तुमच्या घरपोच पोहोचेल. जर नाही तुम्हाला पुस्तक आत्ताच घ्यायचं असेल तर या बाणाच्या खाली प्रोडक्ट असा ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करून तुम्हाला या पुस्तकाचा फोटो दिसेल, तिथे क्लिक करून पुस्तक तुम्ही लगेच परचेस करू शकता. C3H8 आणि C5H12 या जोडीच्या रेणुवस्तुमानातील फरक किती आहे? 42, 28, 56, 14. या प्रश्नाचं उत्तर देखील तुम्हाला इथं निवडायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 28. राईट. प्रश्न क्रमांक 8, भारतातील कोणते राज्य मोवात्सू उत्सव साजरा करते? भारतातील कोणते राज्य मोवात्सू उत्सव साजरा करते? अरुणाचल प्रदेश, मिझोराम, नागालँड आणि मणिपूर. तर कुठलं असं राज्य आहे की जे मोवात्सू उत्सव साजरा करत असते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3. ऑप्शन क्रमांक 3, नागालँड हे राज्य मोवात्सू उत्सव साजरा करत असते. प्रश्न क्रमांक 9, भारतात हुंडा देणे आणि घेणे फौजदारी गुन्हा आहे. ऑगस्ट 2022 पर्यंतच्या माहितीनुसार फौजदारी कारवाई संहिता 1973च्या कोणत्या कलमांतर्गत गुन्ह्यांसाठी पोलीस आणि दंडाधिकाऱ्याकडून चौकशी आणि तपासणीची फौजदारीची कारवाई केली जाते? हुंडाबळी कायदा तुम्हाला माहीत असेल, त्या कायद्यामधील कलम तुम्हाला ओळखायचं आहे. तर या कायद्यामधील कलम आहे ऑप्शन क्रमांक 3, कलम 173 आणि 176 हे दोनच कलमाच्या अंतर्गत चौकशी करता येते. <coughs> प्रश्न क्रमांक 10, खालीलपैकी अशी कोणती आर्थिक परिस्थिती आहे ज्यामध्ये सर्व उपलब्ध श्रम संसाधने शक्य तितक्या कार्यक्षमतेने वापरली जात आहे? पूर्ण रोजगार, पूर्ण रोजगारापेक्षा जास्त, रोजगार अंतर्गत, शून्य रोजगार. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. गणेश लावंड, उशीर झालाय तुला, आज 10वा प्रश्न आला आहे आपला. या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न कर गणेश. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पूर्ण रोजगार, ऑप्शन क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 11, ख्रिस्ती लोक कोणत्या दिवशी येशू ख्रिस्ताला कुसावर चढविल्याचे स्मरण करतात? तुम्हाला माहिती असेल, अशी येशू ख्रिस्ताची काय असते, लटकवलेलं असते त्याला, राईट, असे हात असतात, हे कुसावर लटकवणे म्हणतात. हे कुठल्या दिवशी? तर नाताळ, हॅलोवियन, ईस्टर, गुड फ्रायडे. <coughs> तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला अगदी बरोबर पद्धतीने द्यायचं आहे. बघा, तुम्हाला माहिती असेल आपण गुड फ्रायडे जो आहे तो ॲज अ ख्रिश्चन डे म्हणून किंवा नाताळ आपलं ख्रिस्ती लोक साजरा करतात, त्यामुळे याचा ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक 4, गुड फ्रायडे. प्रश्न क्रमांक 12, लिटमस हा नैसर्गिक आम्ल आम्लारी दर्शक आहे, तो कशापासून मिळवला जातो? गुलाबाच्या पाकळ्या, गवती चहा, हळद, शैवाल. कशापासून हा मिळवला जातो? सूरज दाभाडे, स्वागत आहे तुझं बाळा. गणेश लावंड, तुझं सुद्धा स्वागत आहे. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, शैवालापासून हा मिळवला जातो. प्रश्न क्रमांक 13, मेंडेलिव्हच्या मते मूलद्रव्यांचे गुणधर्म हे त्यांचे आवर्त फल आहेत. मूलद्रव्यांची अभिक्रियाशीलता, अणुत्रिज्या, अणुवस्तुमान, अणुक्रमांक. तर या प्रश्नाचं उत्तर देखील तुम्हाला परफेक्टली द्यायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर काय येते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, जे की अणुवस्तुमान आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 14, खालीलपैकी <coughs> कोणत्या गर्भनिरोधक गोळ्या वापरण्याचा तोटा आहे? जोडप्यातील दोन्ही भागीदारांनी गोळ्या घेणे आवश्यक असणे, गोळ्यांचा प्रभाव अप्रत्यावर्ती असणे, गोळ्या संप्रेरकी असंतुलन निर्माण करू शकतात, त्याने रजोनिवृत्ती होऊ शकते किंवा येऊ शकते. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 3, गोळ्या संप्रेरकी असंतुलन निर्माण करू शकतात, हार्मोनल इम्बॅलन्स आपण त्याला असं म्हणत असतो. प्रश्न क्रमांक 15 आणि शेवटचा, भारत रिकामी जागाकडे हिंदुकुश पर्वतरांगांनी वेढलेला आहे. उत्तर पूर्वेकडे, दक्षिणेकडे, उत्तर पश्चिमेकडे, उत्तरेकडे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, उत्तर दक्षिणेकडे हा हिंदकुश पर्वतांनी वेढलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आज 66 क्रमांकाचं RRB Group Dचं लेक्चर घेतलंय. जर तुम्हाला आमचा 120 प्रश्नपत्रिकांचा प्रिव्हियस इयर क्वेश्चन बुकचा पुस्तक पाहिजे असेल तर या बाणाच्या खाली प्रोडक्ट असं लिहिलं असेल, याच्यावरती क्लिक करा, तुम्हाला पुस्तकाचे चित्र दिसेल आणि लगेच पुस्तक आपलं परचेस करून टाका. Vijaypath Prabodhini यांना खूप खूप धन्यवाद. जर पुस्तक तुम्हाला ऑफलाईन मागवायचं असेल तर sachin kurund सरांच्या 9075381000 या व्हॉट्सअप क्रमांकावर मेसेज करायचं, पुस्तक तुम्हाला घरपोच मिळून जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आमच्या व्हिडिओला लाईक करून आमचा उत्साह वाढवा.
Vijaypath Prabodhini या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूयात आज आपण 10:30 वाजता. गुड नाईट, शुभरात्री.